शिवछत्रपतींचा संपूर्ण हिंदुस्थानभर गाजलेला खतरनाक सर्जिकल स्ट्राइक म्हणजे लाल महालात घुसून शाहिस्तेखानावर केलेला धाडसी हल्ला. खान यात मरायचाच, पण थोडक्यात वाचला. यावेळी खानाच्या जीवावरच आले होते, पण ते त्याच्या बोटावर निभावले. याला कारणीभूत होता खानाच्या लाडक्या बायकांचा फॅक्टर. या फॅक्टरमुळेच शेवटचा थरारक क्षण कसा बदलला त्याची ही हकीकत. अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. शास्ताखानाची तीन बोटे तुटून गेली, उजवा हात थोटा झाला, वरकडही कित्येक लोक मेले, नवाब दहशत खाऊन पळून दिल्लीस चालला, हे वर्तमान आले. हे आहे शिवरायांच्या पदरचे अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या शिवचरित्रातील लाल महालातील हल्ल्यात शेवटी काय झाले याचे वर्णन. खुद्द बादशहा औरंगजेबाचा हा मामा ऐंशी हजार घोडदळासह सव्वा लाखाची फौज, मुबलक दारुगोळा, तोफखाना आणि तब्बल बत्तीस कोटीच्या प्रचंड खजिन्यासह अफाट लष्कर घेऊन शिवरायांच्या स्वराज्यात घुसला होता. पुण्यामध्ये खुद्द शिवरायांच्या लाल महालामध्ये त्याने तब्बल तीन वर्षे मुक्काम ठोकला होता. सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शिवरायांनी शाहिस्ते खानाच्या अफाट लष्करात शिरून लाल महालात घुसून त्याची बोटे छाटली. जितक्या डामडोलाने रुबाबात आणि गाजावाजा करीत शाहिस्तेखान आला होता, तितक्याच अपमानास्पद रीतीने त्याला थोटका करून शिवरायांनी त्याची झणझणीत झटका देऊन पुण्यातून बोळवण केली होती. भारतभर गाजलेल्या शिवरायांच्या त्या अफाट धाडसाचे वर्णन मराठी बखरकारांनी, मुघल लेखकांनी तसेच तत्कालीन इंग्रज, पोर्तुगीज वगैरे युरोपियनांनी सुद्धा केलेले आहे. या सर्व वर्णनातून त्या हल्ल्यात अगदी शेवटच्या क्षणी काय झाले त्याचे सुद्धा वर्णन उपलब्ध आहे. औरंगजेबाचा मेंदू घुसळून काढणाऱ्या आणि त्याच्या शरीराचा संतापाने तीळपापड करणाऱ्या त्या हल्ल्याच्या प्रसंगात किती आणि कोणकोणत्या व्यक्ती मारल्या गेल्या ते शिवरायांनी स्वतः रावजी पंडितांना एका पत्रात जे कळविले होते त्याचेच वर्णन त्या काळचे इंग्रज असे करतात. शिवरायांनी शास्ताखानाचा थोरला मुलगा, एक जावई, बारा मुख्य स्त्रिया, शास्ताखानाचे चाळीस महत्वाचे सहाय्यक किंवा अंगरक्षक आणि त्यावरील प्रमुख अधिकारी इतक्या व्यक्ती मारल्या. शाहिस्ते खानाला राजांनी स्वतः जखमी केले. शिवरायांना वाटले होते की तो ठारच झाला आहे, पण तो जिवंत राहिला हे नंतर कळले. याशिवाय खानाच्या सहा बिब्या आणि दोन मुले जखमी झाली. इंग्रजांचे हे पत्र बारा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट या तारखेचे, म्हणजे शाहिस्ते खानावरील हल्ल्यानंतर केवळ सहा दिवसानंतरचे आहे. याच घटनेसंबंधी जेधे करीना आपल्याला सांगतो, राजश्री स्वामींनी खासा दहा लोकांनिशी लाल महालात जाऊन शास्ताखानावरी छापा घातला. मारामारी झाली तेव्हा शास्ताखानाचा हात तुटला, मग पळून गेला. त्याचा लेक अब्दुल फतेह ठार झाला.
या जेधे करिण्याप्रमाणेच वर्णन आपल्याला जेधे शकावली सुद्धा सांगते. बुसातीन उस सलातीन या आदिलशाहीच्या इतिहासावरील ग्रंथात शिवरायांनी रात्री येऊन त्याच्या म्हणजे शाहिस्तेखानाच्या लष्करावर छापा घातला. शास्ता खान जखमी होऊन बहुत खराबीने पडला असे वर्णन आहे. मआसिरे आलमगिरी या औरंगजेबाच्याच चरित्रात या सुमारास झालेली एक घटना म्हणजे राक्षसी शिवाने अमीर उल उमराच्या छावणीवर केलेला हल्ला, यात त्याची तर्जनी कापली गेली आणि त्याचा मुलगा अबुल फतह खान मारला गेला असे लिहिलेले आहे. पण या सर्व वर्णनांच्या मध्ये त्या सर्व प्रकारात शाहिस्तेखान ठार का झाला नाही आणि त्याच्या जनानखान्यातील बारा बायका का मारल्या गेल्या याचे स्पष्ट उत्तर आपल्याला मिळत नाही. ते उत्तर वेगळेच आहे आणि ते आपल्याला मिळते त्या हल्ल्यावेळी नेमके काय झाले होते याच्या आणखी इतर महत्त्वाच्या अशा वेगवेगळ्या पुराव्यांच्या मधील वर्णनातून. फुतुहाते आलमगिरी या औरंगजेबाच्याच पदरच्या एका लेखकाने लिहिलेल्या पुस्तकात मराठ्यांची एक तुकडी शायस्ता खानाच्या तळावर चालून गेली. शायस्ता खानाची जी काही माणसे तळावर होती ती लढून ठार झाली. ही संधी साधून शायस्ता खान एका ठिकाणी जाऊन लपून बसला. त्याच्या जनानखान्यातील स्त्रियांच्या पावित्र्याला म्हणजे इज्जतीला धक्का लागू नये म्हणून खानाने स्वतःच्या हाताने त्याच्या काही स्त्रिया आणि दासी मारल्या असा वेगळाच मजकूर आहे. औरंगजेबाचाच आणखी एक अधिकारी आणि लेखक खापी खान म्हणतो, त्या सगळ्या गोंधळात दोन गुलाम मुलींनी शास्ता खानाच्या हाताला धरून त्याला त्या हल्ल्याच्या ठिकाणाहून ओढत सुरक्षित ठिकाणी नेले. आता हा प्रकार आणखी सविस्तरपणे सांगणारे दोन पुरावे पाहूयात. शिवरायांचे एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस त्यांच्या एक्क्याण्णव कलमी बखर या नावाच्या शिवचरित्रात लिहितात, महाराज शिड्या लावून महालात उतरले. चौकीचे लोक होते ते मारून महालात गेले. शास्ता खान निजला होता. त्याचवर तलवारीचे वार केले. तो बायकांनी दिवे मालवून त्याचवर पडून जान घरात नेला. तलवारीचे वाराने हाताची बोटे तुटून जखमी झाला. आणि यापेक्षा वेगळे वर्णन सभासद बखर आपल्याला सांगते ते असे, तेव्हा राजा खासा नबाबाचे डेरियासी पावले. डेरियात डेरेखान व दाया असा समुदाय बायका होत्या. त्यास कळले की गनीम म्हणजे शत्रू डेरियात आला. हे कळून नबाब शास्ता खान घाबरा होऊन मेणबत्त्या समया विझवून बायकात लपून राहिला. राजा बायकांवर हात न करी असे दोन घटका होते. इतक्यात सवड पाहून नबाब बायकातून एकीकडे होऊन तरवारीस हात घालावयासी गेला. ती नदर राजियाने धरून वार केला. खानाची तीन बोटे उडाली. तेव्हा गलबा थोर झाला. आपण पाहिलेल्या या सर्व वर्णनातून तो प्रसंग आपल्या नजरेसमोर असा स्पष्ट होतो.
महाराजांनी शास्ताखानाच्या शयनगृहात त्याच्यावर हल्ला केला तेव्हा खानाच्या दोन दासींनी त्याला ओढत सुरक्षित ठिकाणी म्हणजे जनानखान्यात बायकांच्या घोळक्यात नेला. महाराज तिथे पोहोचताच त्या बायकांनी आणि शाहिस्ते खानाने सुद्धा दिवे, समया, मेणबत्त्या वगैरे विझवून अंधार केला. त्या मिट्ट अंधारात शाहिस्तेखान बायकांच्या घोळक्यात लपून बसला होता. महाराज सुद्धा या विलक्षण प्रकाराने थबकले, कारण राजा बायकांवर वार न करी. पण थोड्याच वेळाने संधी पाहून शाहिस्तेखान बायकांमधून हळूच बाजूला सरकून तलवारीला हात घालायला गेला तेव्हा शिवरायांच्या गरुडासारख्या तीक्ष्ण नजरेने ती सूक्ष्म हलकीशी हालचाल त्या मिट्ट काळोखात सुद्धा नेमकी टिपली आणि शिवरायांनी क्षणार्धात त्या दिशेने वार केला. त्या वाराने खानाची तीन बोटे तुटली. आता यातील महत्वाची बाब म्हणजे खानाच्या बायकांनी जनानखान्यातील दिवे विझवल्यामुळे महाराजांच्या बरोबरच्या सैनिकांना बायका कोण आणि पुरुष कोण, निशस्त्र कोण आणि सशस्त्र कोण हे त्या मिट्ट काळोखात दिसणे शक्यच नव्हते. त्यामुळे समोर येईल त्याला, दिसेल त्याला मारत सुटणे हा एकच पर्याय शिवरायांच्या सैन्यासमोर होता. यामुळेच खानाचा मुलगा, जावई, चाळीस दरकदार, एक अधिकारी यांच्यासह खानाच्या जनानखान्यातील बारा बायका मारल्या गेल्या. आणि आपण आधी पाहिलेला एक पुरावा आपल्याला सांगतो, त्या बायकांचे पावित्र्य भंग होऊ नये म्हणून, त्या शत्रूच्या हाती पडू नयेत म्हणून शास्ताखानानेच काही स्त्रियांना आणि दासींना मारले होते. अफजल खानाने शिवरायांच्या विरुद्ध मोहिमेवर निघताना त्याच्या जनानखान्यातील त्रेसष्ट स्त्रिया अशाच कारणाने मारल्याची हकीकत तुम्ही एका भागात यापूर्वी पाहिलीच असेल. तसेच तालिकोटच्या सुप्रसिद्ध लढाईत अहमदनगरच्या निजामशहाने त्याच्या बायका मारण्याचा दिलेला हुकूम तुम्ही मुलूक मैदान तोफेवरील या भागात पाहिलेलाच आहे. अगदी तसाच हा शाहिस्तेखानाचा प्रकार दिसतो. जनानखान्यातील बायकांनी केलेल्या त्या अंधारामुळेच शास्ताखान आपल्या वाराने ठार झाला आहे असे शिवरायांना वाटले आणि ते परत फिरले होते. या सगळ्या आंधळ्या कोशिंबिरीसारख्या खेळाच्या प्रसंगाला शाहिस्तेखानाच्या बायकांनी केलेला अंधार तर कारणीभूत होताच, पण खानाचा जीव वाचला तो मात्र त्या अंधारात तो बायकांच्या गर्दीत लपून बसला होता म्हणूनच वाचला हे मात्र स्पष्ट आहे. मित्रांनो, त्या सुप्रसिद्ध प्रसंगातील शेवटच्या क्षणांचे हे वर्णन तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक आवर्जून शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.